शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, बघा रिझल्ट. आपण चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ काढला होता, पुन्हा नंतर एक दोन दिवसानंतर एक व्हिडिओ काढलेला होता. आता हे चौथ्या ते पाचव्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्र हो, बघू शकता तुम्ही रिझल्ट कसा आहे. फक्त आणि फक्त चार दिवस झालेत हे ह्याकडचं त्याकडला ह्या टोमॅटोची तास देते शेतकरी मित्र हो. आपल्याला चार दिवसापूर्वी यामधला टोमॅटो देखील दिसत नव्हता. शेतकरी मित्र हो, आपण याला दोन औषधं कॉम्बिनेशन करून यामध्ये तणनाशक मारलेलं आहे. तर शेतकरी मित्र हो, बघू शकता या औषधाचा रिझल्ट कसा आहे. तर टोमॅटो पिकामध्ये हे दोनच औषध मारायचं, म्हणजे आपण गेल्या व्हिडिओमध्ये हे त्या औषधाचे नाव सांगितलेलं होतं आणि आताही सांगू. तर शेतकरी मित्र हो, क्युझोलोफॉप इथाईल हे घटक आणि त्यासोबत मेट्री हे एक आहे. तर शेतकरी मित्र हो, आपली त्याच दिवशी एक तास विसरली होती तणनाशक मारते वेळेस. तर शेतकरी मित्र हो, हे तणनाशक मारते वेळेस विसरलेली तास बघू शकता कशी हिरवीगार आहे. आता ह्याला आज मारायचे तणनाशक. तर शेतकरी मित्र हो, हे तर गवत आता मारायला लागले, म्हणजे मरीला लागले. आणखी चार दिवसामध्ये ह्याचा पूर्ण बुकना म्हणजे हे पूर्ण भुईसपाट होऊन जातं शेतकरी मित्र हो. नंतर आपण ह्याला एक आठ दिवसामध्ये हे टोमॅटो बांधायचं नियोजन आहे. आपण इथे इळूच्या काठ्या हे टाकलेल्या आहे कडला. आज ह्याला काट्या रोवून घ्यायचं आहे. आणि हे कुठं कुठं आता कुठं कुठं म्हणजे सर्व प्लॉटलाच आपल्याला हे माती भरून घ्यायचं आहे, हे गाले मोकळे असल्यामुळं. तर शेतकरी मित्र हो, बघू शकता रिझल्ट कसा आहे. आणखी चार दिवसांनी तुम्हाला याच प्लॉटमधून व्हिडिओ दुसरा मिळेल आणि दुसरे दोन प्लॉट आहेत आपले, त्याही प्लॉटमधून जेही आपण काम करेल रोजच्या रोज त्यावर व्हिडिओ बनवत राहू. तर शेतकरी मित्र हो, धन्यवाद.